नमस्कार विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण मराठीचं जे व्याकरण आहे, 10वी मराठी व्याकरण, त्याच्याबद्दल पूर्ण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. आता बऱ्याच यूट्यूबच्या चॅनलवरती माझ्या बऱ्याच व्हिडिओला कमेंट आलेले आहेत की तुम्ही मराठीचं व्याकरण जे आहे ते कॉमन एका व्हिडिओमध्ये तयार करून आम्हाला पाठवलं तर बरं होईल आणि त्याच्यामुळं आम्हाला फायदा होईल, असा मला कमेंट आल्यामुळं हा व्हिडिओ मी तयार करत आहे. सुलभ मराठी या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा, 10वी मराठी व्याकरण यामध्ये एकूण गुण आहेत 16. हे 16 गुण आपल्याला समासाचे 2 गुण, शब्दसिद्धीसाठी 2 गुण आणि वाक्प्रचारासाठी 4 गुण असे भाषिक घटकावरती आधारित आपल्याला 8 गुण आहेत. आणि त्यानंतर शब्दसिद्धी 4 गुण, लेखन नियम 2 गुण, विरामचिन्हे 1 गुण आणि पारिभाषिक शब्दासाठी 1 गुण असे 8 गुण, असे आपल्याला 8 + 8 बरोबर 16 गुणांसाठी मराठी व्याकरण आहे. आणि ह्या मराठी व्याकरणामध्ये आपल्याला अनेक प्रश्न असतात, मग त्यामध्ये कोणकोणते घटक आहेत आणि त्याचा आपण थोडक्यात इथं परिचय करून घेणार आहोत. बघा, पहिला आहे तो म्हणजे समास. आता ह्या समासामध्ये आपल्याला 2 गुण असतात, त्यामध्ये प्रकार आहेत त्याचे 3, कर्मधारय, द्वंद्व समास आणि द्विगु समास. आता कर्मधारय म्हणजे कसं ओळखायचं बघा, तर त्यामध्ये पहिलं पद महत्त्वाचं असतं. नीलकमल एक उदाहरण दिलेलं आहे, नील असे कमल, यामध्ये पहिलं पद महत्त्वाचं आहे आणि दुसरं हे नाम असतं. नरसिंह या ठिकाणी सुद्धा नर हा शब्द महत्त्वाचा आहे, ह्यामध्ये पहिलं पद हे महत्त्वाचं आहे. दुसरं आहे द्वंद्व. द्वंद्वचे पुन्हा 3 प्रकार आहेत. आता द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदं महत्त्वाची आहेत. इतरेतर द्वंद्वमध्ये काय आहे बघा, एक उदाहरण आहे आई वडील, आई आणि वडील. ज्या वेळेला विग्रह करताना आणि हा इथं आपल्याला आलेला असतो त्यावेळेला इतरेतर द्वंद्व आहे असं समजावं, आणि जोडलेला असेल तेव्हा. त्यानंतर वैकल्पिकमध्ये खरे खोटे, खरे किंवा खोटे. आता किंवा या ठिकाणी जोडला असेल त्यावेळेला आपल्याला इथं वैकल्पिक द्वंद्व असं म्हणतो, म्हणजे ऑर. समाहार द्वंद्व तिसरा प्रकार, त्यामध्ये गप्पा गोष्टी. आता गप्पा गोष्टी वगैरे वगैरे. आता गप्पा गोष्टी म्हटलं की आपण फक्त गप्पा आणि गोष्टीच नसतात तर बरंच काही असतं, म्हणून वगैरे वगैरे म्हटलेलं असतं पुढं. त्यानंतर मीठ भाकर हे उदाहरणसुद्धा आहे बघा त्यामध्ये, म्हणजे हे आपल्याला द्वंद्व समासाचे 3 प्रकार आहेत. त्यानंतर तिसरा आहे द्विगु समास. आता ह्यामध्ये पहिले पद हे संख्या विशेषण असते. आता बघा उदाहरण त्रिभुवन, 3 भुवनांचा समूह, हा द्विगु समासाचा उदाहरण. मग त्रि या ठिकाणी पहिल्यांदा त्रि याचा काय आहे अर्थ, तर 3. चौकोन हा शब्द आहे सामासिक, त्याचा विग्रह इथं असा आहे. म्हणजे पहिलं पद काय असतं, संख्या विशेषण असतं. या दोन्ही शब्दामध्ये पहिली पद ही संख्या दर्शवतात, म्हणून आपण ह्याला द्विगु समास असं म्हणतो. या ठिकाणी तुम्हाला सहज 2 मार्क मिळून जातील. पुढं आहे दुसरा आहे तो म्हणजे शब्दसिद्धी. आता शब्दसिद्धीमध्ये 2 गुण आहेत तुम्हाला बघा, त्यामध्ये 2 प्रकार 3 आहेत.
उपसर्ग घटित शब्द, प्रत्यय घटित शब्द आणि अभ्यस्त शब्द. आता उपसर्ग घटित म्हणजे काय? मूळ शब्दाच्या सुरुवातीला किंवा आधी आपण एक किंवा अधिक अक्षरे जोडलेले असतात, त्यावरून तो उपसर्ग घटित शब्द तयार होतो. आता उदाहरण बघा, सुविचार, सु अधिक विचार म्हणजे हा अर्थपूर्ण शब्द आहे, ह्याला हा शब्द जोडलेला आहे, अक्षर जोडलेलं आहे, म्हणून हा अर्थपूर्ण शब्द इथं तयार होतो, त्याला आपण ह्या शब्दाला उपसर्ग घटित शब्द असं म्हणतो. दुसरं उदाहरण गैरसमज. दुसरा प्रकार आहे प्रत्यय घटित शब्द. यामध्ये मूळ शब्दाच्या शेवटी, आता इथं सुरुवातीला आहे आणि इथं शेवटी आहे, मग ज्या वेळेला आपण शब्द येतो परीक्षेला तुम्हाला त्यावेळेला त्याची फोड करायची आणि अर्थपूर्ण शब्द कोणता आहे आणि जोडलेला शब्द सुरुवातीला आहे की शेवटी आहे हे बघून आपण हे सोडवायचं आहे. तिसरा आहे अभ्यस्त शब्द. आता यामध्ये एकाच प्रकारचे शब्द एकत्र आलेले असतात किंवा विरुद्ध शब्द एकत्र आलेले असतात किंवा सार्थ व निरर्थक शब्द एकत्र आलेले असतात. आता इथं प्रत्येकाचं एक उदाहरण आहे बघा. जवळजवळ म्हणजे एकाच प्रकारचा शब्द एकत्र आलेला आहे. दुसरा आहे विरुद्ध शब्द एकत्र येणे. उभा आडवा हे विरुद्धार्थी शब्द आहेत, म्हणजे हे काय झालेले आहेत तर विरुद्ध शब्द एकत्र आलेले आहेत. त्यानंतर शेजारी पाजारी म्हणजे सार्थ आणि निरर्थक. सार्थ म्हणजे शेजारी हा शब्द आपल्याला ओळखीचा आहे, पण पाजारी या शब्द हा निरर्थक आहे. असे दोन शब्द एकत्र येऊन शब्द तयार होतो, त्याला आपण अभ्यस्त शब्द असं म्हणतो. हे शब्दसिद्धीचे गुणसुद्धा तुम्हाला मिळतील. शब्दसिद्धीचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल, तो डिटेलमध्ये तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पुढचा आहे 4 गुणांसाठी वाक्प्रचार. आता 4 गुणांसाठी वाक्प्रचार हा सगळ्यात जास्त गुण देणारा तुम्हाला व्याकरणातील व्हिडिओ आहे. आता यामध्ये बघा, चेंदामेंदा होणे, कुटून काढणे. आता तुम्ही काय करायचं आहे तर हे जे वाक्प्रचार आहेत ते पूर्ण सगळे वाचून घ्यायचे आहेत आणि त्याचे अर्थ व्यवस्थित समजून घ्या. आणि वाक्यात उपयोग करताना मुलांची चूक होते ती म्हणजे अचानक शेतात शिरलेल्या सापाचा गण्याने दगडाने ठेचून चेंदामेंदा केला. आता बरीच मुलं काय करतात तर इथं चेंदामेंदा न लिहिता कुठून काढलं असं लिहितात, पण आपल्याला प्रश्न काय सांगितलेला असतो की वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. म्हणजे हा वाक्प्रचार आहे, हा अर्थ आहे आणि हा वाक्यात उपयोग केलेला आहे. मग इथं वाक्प्रचार लिहिणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, असे अनेक वाक्प्रचार या ठिकाणी तुम्ही पाठ करून ठेवायचे आहे, त्याचे अर्थ तुम्ही समजून घ्या, म्हणजे जास्त गुण तुम्हाला मिळतील. पुढं आहे तो म्हणजे शब्दसंपत्ती. त्यामध्ये तुम्हाला 4 गुण असतात. मग ह्या शब्दसंपत्तीमध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वचन, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आणि शब्दातील अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, असे 5 पैकी 4 त्यामधले घटक तुम्हाला येतात परीक्षेला, म्हणजे 4 गुणांसाठी, प्रत्येकासाठी 1 गुण असतो. तर समानार्थी शब्द तुम्हाला माहीतच आहेत, माता, आई, इथं समानार्थीचं चिन्ह तुम्ही देणं गरजेचं आहे. विरुद्धार्थीमध्ये अल्पायुषी, दीर्घायुषी, इथं विरुद्धार्थीचं चिन्ह तुम्ही द्यावं. त्यानंतर वचन बदला, वचन ओळखा. आता परीक्षेमध्ये इथं बऱ्याच मुलांचे मार्क जातात बघा. काय होतं की वचन बदला, प्रश्न काय असतो तो समजून घ्या, वाचा व्यवस्थित. वचन बदलायला सांगितले की ओळखायला सांगितले? बदलायला सांगितलं असेल तर वेल वेली होणार आणि ओळखायला सांगितलं असेल तर वेल याचं उत्तर एक वचन असेल. त्यानंतर शब्दसमूहाबद्दल एक शब्द, आता हे सुद्धा तुम्ही पाठ करायचे आहेत. मंदिराच्या आतील भाग असा प्रश्न येतो आणि त्याचं उत्तर असतं गाभारा. त्यानंतर शब्दातील अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, हे सुद्धा सदा सर्व काळ हा शब्द आहे, ह्याचे अर्थपूर्ण शब्द हे असे तयार होतात. हे सुद्धा तुम्ही सराव करा, पण हे शब्द जे असतात ते अर्थपूर्ण असावेत. असे हे 4 गुणांसाठी शब्दसंपत्तीमध्ये येतात. त्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे लेखन नियमानुसार लेखन, हा 2 गुणांसाठी आहे. आता ह्या 2 गुणांसाठी बघा काय केलेलं असतं, तर तुमचे गद्य आणि पद्य जे आहे त्याच्यामधले लेखन नियमानुसारचे शब्द तुम्हाला तिथं विचारले जातात. त्यामध्ये असे 3 शब्द दिले जातात आणि ह्या 3 शब्दामध्ये तुम्हाला काय करायचं असतं तर योग्य शब्द अचूक लेखन नियमानुसार शब्द शोधायचा असतो आणि तो तुम्हाला लिहावा लागतो. त्यासाठी तुमचं पुस्तकातील वाचन, धड्यांचं वाचन असणं गरजेचं आहे. हा इथं महत्त्वाचा आहे, हा इथं ह्याचं उत्तर हे आहे, मग हे तुम्ही उत्तर खाली लिहायचं आहे. त्यानंतर हे 2 गुणांसाठी असे तुम्हाला 4 शब्द येतात, सगळेच्या सगळे लिहा या ठिकाणी. पुढं आहे विरामचिन्ह. विरामचिन्हासाठी तुम्हाला 1 गुण आहे. या विरामचिन्हासाठी बघा तर आपले हे 8 एकूण विरामचिन्ह आहेत. त्यामध्ये काय काय येतात, विरामचिन्ह वापरा, विरामचिन्ह ओळखा, विरामचिन्ह बदला, यापैकी कोणताही येऊ शकतो. त्यामध्ये पूर्णविराम हे आपले 8 प्रकार आहेत. ह्यामधलं आपल्याला तिथं जे जसा प्रश्न विचारला असेल तसं तुम्ही तिथं उत्तर लिहायचं आहे. आता विरामचिन्हाचा सुद्धा व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. त्यानंतर शेवटचा आहे तो म्हणजे ह्याच्यासाठी 1 गुण होते बघा विरामचिन्हासाठी. आता पारिभाषिक शब्द जो आहे त्याच्यासाठी 1 गुण आहे. या 1 गुणामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर गद्य पद्य घटक आहे त्याच्यामधले आपल्याला 2 शब्द विचारले जातात, दोन्हीच्या दोन्ही लिहायचे आहेत. मग जे आहेत ते सगळे तुम्ही काय करा, पारिभाषिक शब्द पाठ करा आणि मित्रांबरोबर त्याच्यामध्ये डिस्कस करू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी कमी वेळामध्ये सर्व व्याकरणामधील माहिती अगदी थोडक्या शब्दामध्ये आणि तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये हा व्हिडिओ पूर्ण केलेला आहे.